नमस्कार. सर्वप्रथम आज सर्वांना आज डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा. हा डॉक्टर्स डे म्हणजे केवळ एक डॉक्टरांसाठी नाही आहे, तर सर्वांना आपल्या आरोग्याबद्दल आणि हा मेडिकल पेशा जो जे काही प्रयत्न करतो आरोग्य राखण्यासाठी समाजाचं, त्यासाठी हा दिवस आहे. कारण ज्यांच्या मेमरीमध्ये हा दिवस साजरा केला जातो ते डॉक्टर BC Roy यांनी आपलं पूर्ण आयुष्य बंगालच्या ज्या गरीब जनता आहे त्यांच्यासाठी राबण्यामध्ये हे पूर्ण आयुष्य त्यांचं घालवलं आणि त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या नावावरच हा डॉक्टर्स डे सेलिब्रेट केला जातो. अगदी महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आपल्याला आरोग्य राखण्यासाठी आजारीच पडू नये याच्यासाठी आपण काही काळजी घेऊ शकतो का? तर निश्चितपणे आपण त्याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि आपल्याला आज आपण जे बघतो की अनेक प्रकारचे आपल्या खाण्याच्या हॅबिट्स बदललेल्या आहेत, आपल्या राहणीमानाच्या हॅबिट्स बदललेल्या आहेत, एक्सरसाइज करणं आपण सोडून दिलेलं आहे, व्यायाम नियमित व्यायाम, नियमित फिजिकल ॲक्टिव्हिटी ही जवळजवळ नगण्य झालेली आहे. आपल्याला वाटतं की जे आपण ट्रेन पकडायला धावत जातो हेच आपलं रनिंग आहे आणि त्याच्यामुळे हल्ली आजार वाढत जातात, हार्टचे आजार वाढत जातात, डायबिटीस वाढत जातो, आपण बाहेर खातो, आपण न विचार करता खातो. या सगळ्या अनियमित खाण्यामुळे, न नियमित आपल्या झोपेच्या वेळा झालेल्या आहेत आणि या सर्वांमुळे हे सगळे दुर्धर आजार वाढत चाललेले आहेत. तसंच कॅन्सरचा प्रमाणसुद्धा आज समाजात वाढत चाललेलं आहे. त्याचं कारण हेच आहे, जे ॲडिक्शन्स आहेत ते आहेतच, पण त्याचबरोबर स्मोकिंग, तंबाखू वगैरे बरोबरच फिजिकल ॲक्टिव्हिटी आणि चुकीचं खाणं हे सुद्धा हे त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे सर्व जनतेला ही कळकळीची विनंती आहे की आपल्या आरोग्याचा सांभाळ करा आणि डॉक्टर्स डेमध्ये फक्त साजरा करण्यासाठी राहू दे आणि डॉक्टरांची गरज लागूच नये याबद्दल मी आशावादी आहे.